Taloja farm हाऊसचं रहस्य, 17 व्हिडिओंचा काळा खेळ. ही घटना आहे 28 ऑक्टोबर 2024 मधली. महाराष्ट्रातील नवी मुंबई जवळच्या तळोजा परिसरात एक धक्कादायक घटना घडली. धनसागर गावात असलेल्या रियान्स फार्म हाऊस या सुंदर रिसॉर्ट सारख्या ठिकाणी काही पर्यटक सुट्टीसाठी आले होते. शहराच्या गोंधळातून दूर निसर्गाच्या कुशीतले हे फार्म हाऊस नेहमीप्रमाणे शांत, रम्य आणि आरामदायी वाटत होतं. पण त्या रात्रीचा अंधार एक भयंकर सत्य लपवत होतं. मित्रांनो, रात्री साधारण 2 वाजताच्या सुमारास एका महिलेला बाथरूममध्ये काहीतरी चमकल्यासारखं जाणवलं. पहिल्यांदा तिला वाटलं की कदाचित लाईटचा रिफ्लेक्शन असेल, पण पुन्हा नीट पाहिल्यानंतर तिने टाईल्सच्या कोपऱ्यातून लाल रंगांचा छोटासा लाईट चिमचिमताना पाहिला. तिच्या अंगावर काटा आला मित्रांनो. ती जवळ जाऊन पाहते तर तो एक लपवलेला स्पाय कॅमेरा होता. हे बघताच ती घाबरून बाहेर आली आणि लगेच तिच्या मित्रांना तिनं सांगितलं. सगळ्यांनी मिळून फार्म हाऊसचा मॅनेजर मनोज चौधरी याला बोलावलं, पण तो त्या क्षणी फार्म हाऊसमध्येच नव्हता. म्हणे थोड्या वेळासाठी बाहेर गेला आहे. हे पाहून संशय अजूनच वाढला. महिलेनं ताबडतोब पोलिसांना कॉल केला. काही मिनिटात तळोजा पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले. त्यांनी तपास सुरू केला आणि धक्कादायक वास्तव समोर आलं. त्या बाथरूममध्येच नव्हे तर अजून 2 रूमच्या बाथरूममध्येही असेच कॅमेरे लपवलेले होते. पोलिसांनी मॅनेजर मनोजला ताब्यात घेतलं. चौकशीत समोर आलं की तो त्या कॅमेऱ्यांनी चित्रित केलेले व्हिडिओ स्वतःच्या मोबाईलवर सेव्ह करत होता. त्याच्या फोनमधून 17 अश्लील व्हिडिओ जप्त करण्यात आले. त्यात फार्म हाऊसला आलेल्या महिलांचे बाथरूममधील रेकॉर्डिंग्स सापडल्या. पुढच्या चौकशीत कळलं की तो हे व्हिडिओ डार्क वेबवर विकण्यासाठी तयार करत होता. काही व्हिडिओ आधीच ऑनलाईन सर्क्युलेट झाले असावेत असा सायबर सेलचा प्राथमिक अंदाज होता. त्यामुळे सायबर क्राईम विभागाने देखील तपासात प्रवेश केला. या प्रकरणात त्यांच्यावर भारतीय दंड संहिता कलम 354 आणि माहिती तंत्रज्ञान कायदा 2000च्या कलम 66E अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. 29 ऑक्टोबर 2024 रोजी त्याला अटक करून न्यायालयात हजर केलं गेलं आणि पुढील तपासासाठी पोलीस कोठडी देण्यात आली. ही घटना संपूर्ण महाराष्ट्रात व्हायरल झाली. आपण जिथे सुरक्षिततेचा भरोसा ठेवतो तिथेच कोणी आपली गुप्तता विकत घेत असेल तर काय करावं? तळोजा पोलिसांनी नंतर त्या फार्म हाऊसला सील केलं आणि परिसरातील इतर रिसॉर्टनाही तपासणीची नोटीस दिली. मित्रांनो, या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.